आयुर्वेद हे शास्त्र कसे प्रकट झाले अथवा उत्पन्न झाले या संदर्भातील माहिती. ही माहिती दैवी परंपरा आणि लौकिक परंपरा अशा दोन प्रकारांनी आपल्याला समजते. प्रथम आपण जाणून घेणार आहोत दैवी परंपरा. या सृष्टीचा रचनाकर्ता म्हणून ब्रह्मदेवाचे नाव घेतले जाते. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना करण्यापूर्वी प्रथमतः शाश्वत, अनादी व त्रिसूत्रमय आयुर्वेद शास्त्राची रचना केली असा उल्लेख आपल्याला शास्त्रांमध्ये मिळतो. सृष्टी उत्पन्न केल्यानंतर त्यामध्ये जी प्राणीसृष्टी उत्पन्न होणार आहे त्यांचे जीवन सुखी व्हावे, त्यांना कोणत्याही व्याधी होऊ नयेत म्हणून ब्रह्मदेवाने आयुष्याचे ज्ञान असणाऱ्या आयुर्वेद या शास्त्राची प्रथमतः रचना केली. संपूर्ण विश्वातील जीवसृष्टीच्या वेदना, दुःख अथवा व्याधी नाहीसे व्हावेत यासाठी धर्म, अर्थ, काम, मोक्षरूप चतुर्विध पुरुषार्थ साधक आयुर्वेदाची रचना ब्रह्मसंहितेमध्ये केली आहे असेही मानले जाते. त्यानंतर ब्रह्माने दक्ष प्रजापतीला हे आयुर्वेदाचे ज्ञान दिले. प्रजापतीने अश्विनी कुमारांना या ज्ञानाची दीक्षा दिली व त्यांनी इंद्र या देवाच्या राजाला आयुर्वेद शिकवला. अशी आयुर्वेदाची दैवी परंपरा जवळजवळ सर्वच संहिता ग्रंथात वर्णन केलेली आढळते. सृष्टीची उत्पत्ती ज्याप्रमाणे ब्रह्मदेवापासून झालेली आहे त्याचप्रमाणे सृष्टीतील सर्व प्रकारच्या ज्ञानाचे प्रवर्तनही ब्रह्मदेवापासूनच झालेले आहे आणि म्हणून आयुर्वेदशास्त्राची परंपरा देखील ब्रह्मदेवापासूनच सुरू झालेली आहे. ब्रह्मदेवाने 1 लक्ष श्लोक असलेली ब्रह्मसंहिता वर्णन करून त्यात आयुर्वेद वर्णन केला आहे असा उल्लेख मिळतो. वेदकालीन वाङ्मयातही देवांनाच पूज्य मानून त्यांचेकडून आयुर्वेद हे वैद्यकीय शास्त्र प्राप्त झाले आहे असे अनेक उल्लेख आहेत. ऋग्वेदात रुद्राला उद्देशून असे म्हटले आहे की हे रुद्रा, तू वैद्यांचाही वैद्य आहेस. याचप्रमाणे यजुर्वेदातही असाच उल्लेख सापडतो. आता जाणून घेऊया लौकिक परंपरा.
सत्ययुगामध्ये सृष्टीतील वायू, जल, देश, काल, अन्नधान्य व औषधी स्वगुण संपन्न होत्या. तसेच तत्कालीन माणसांचा आचार विचार पवित्र होता व त्यांच्यामध्ये अहिंसा, खरे बोलणे, इंद्रिय निग्रह, चोरी न करणे अशा चांगल्या प्रवृत्ती होत्या. सर्व लोक धार्मिक व सात्विक मनोवृत्तीचे असल्याने त्यांचे स्वास्थ्य उत्तम होते. त्या काळची सर्व माणसे ओजस्वी व बलवान होती. जसजसे सत्ययुग संपून जाऊ लागले तसतसा मनुष्य प्राण्यांमधील उत्साह देखील ओसरून जाऊ लागला व माणसे आळशी होऊ लागली. त्यामुळे त्यांच्यात जीवनावश्यक गोष्टींच्या संचयाची प्रवृत्ती निर्माण झाली व त्यातून हळूहळू क्रमाने लोभ, आसक्ती, द्वेष यांचीही उत्पत्ती झाली. यामुळे धनसंपत्ती वाढण्याची लालसा उत्पन्न झाली आणि त्यातून परस्परांविषयी द्रोह, असत्य आचरण, ईर्ष्या, द्वेष अशा प्रकारच्या प्रवृत्ती उत्पन्न झाल्या. यामुळे अधर्माचरण व परस्पर आक्रमणाची प्रवृत्ती उत्पन्न झाल्याने सृष्टीमधील वायू, जल, देश, काल, अन्नधान्य यामधील गुणांचा ऱ्हास होऊ लागला व हळूहळू सर्वच माणसात व्याधी उत्पन्न होऊ लागल्या. पृथ्वीवरील माणसांचे स्वास्थ्य नष्ट होऊन त्यांना वारंवार व्याधी होऊ लागल्याने त्यांच्या शिक्षण, व्रतवैकल्ये आणि सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक जीवन पद्धतीत सतत अडथळे उत्पन्न होऊ लागले. समाजातील अनेक माणसांना उत्पन्न झालेली पीडा पाहून या सर्वांवर उपाय शोधण्यासाठी तत्कालीन ऋषितुल्य शास्त्रज्ञांनी हिमालयाच्या पायथ्याशी एक शास्त्रीय परिसंवाद आयोजित केला. या परिसंवादाला अनेक शास्त्रज्ञ हजर होते. त्यामध्ये अंगिरा, जमदग्नी, वसिष्ठ, कश्यप, भृगु, आत्रेय, गौतम, सांख्या, पुलस्त्य, नारद, असित, अगस्त्य, वामदेव, मार्कंडेय, आश्वलायन, परीक्षित, भिक्षू आत्रेय, भरद्वाज, कपिंजल, विश्वामित्र, अश्वरथ्य, भृगुवंशीय च्यवन, अभिजित, गार्ग्य, शांडिल्य, कौंडिण्य, वार्क्षी, देवल, गालव, सांस्कृत्य, वैजवापीकुशिक, बादरायण, शरलोमा, काप्य, कात्यायन, कांकायन, कैकशेय, धौम्य, मारीची, काश्यप, शर्कराक्ष, हिरण्याक्ष, लौगाक्षी, पेंगी, शौनक, शाकुनेय, मैत्रेय, मैमतायानी, वालखिल्य, वैखानस हे प्रमुख होते. यापैकी हिरण्याक्ष, कांकायन, पेंगी हे शास्त्रज्ञ भारताजवळच्या प्रदेशातून या परिसंवादाला उपस्थित होते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ जर आरोग्य असेल तरच उपलब्ध होऊ शकतात आणि सद्य परिस्थितीत संपूर्ण जनपदांचे आरोग्य धोक्यात आले आहे, म्हणून त्यावर उपाय शोधलाच पाहिजे असे सर्व शास्त्रज्ञांनी निश्चित केले. आरोग्य रक्षणाचे शास्त्र इंद्रालाच माहिती आहे, तेव्हा त्याच्याकडे भरद्वाज या ऋषितुल्य शास्त्रज्ञाला पाठवण्याचे ठरले आणि नंतर इंद्राने भरद्वाजाला स्वस्थ व रोगी या दोहोंना उपयुक्त असे त्रिसूत्रमय पुण्य व शाश्वत असे आयुर्वेदाचे ज्ञान दिले. यानंतर भारद्वाजाने आत्रेयासह अनेक शास्त्रज्ञांना हे ज्ञान दिले व त्यामुळे स्वतः भरद्वाज व इतरही अनेकांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य प्राप्त झाले. सुश्रुत संहितेमध्ये काशीचा राजा दिवोदास धन्वंतरी याने इंद्राकडून आयुर्वेदशास्त्र ग्रहण केले व नंतर ते आपल्या इतर शिष्यांना शिकवले असा उल्लेख मिळतो. काश्यप संहितेत इंद्राकडून कश्यप, वसिष्ठ, अत्री व भृगु या शास्त्रज्ञांनी आयुर्वेद ग्रहण केला व नंतर त्यांनी तो इतर शिष्यांना शिकवला असा उल्लेख आहे. अष्टांग संग्रह या ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की आत्रेयांना प्रमुख नेता बनवून धन्वंतरी, भरद्वाज, निमी, काश्यप इत्यादी शास्त्रज्ञांनी आयुर्वेदाचे ज्ञान इंद्राकडून ग्रहण केले. थोडक्यात संहिता ग्रंथामधील उल्लेख पाहता आयुर्वेदाच्या लौकिक परंपरेमध्ये आत्रेय संप्रदाय व धन्वंतरी संप्रदाय असे दोन प्रमुख संप्रदाय आढळून येतात. याखेरीज आणखी एक पौराणिक परंपराही सापडते. तिचे नाव भास्कर संप्रदाय असून ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये याचा विस्तृत खुलासा मिळतो. प्रजापतीने आयुर्वेद हा पाचवा वेद निर्माण करून तो भास्कर याला दिला. त्याने त्यावरून स्वतः भास्कर संहिता तयार करून आपल्या शिष्यांना हे ज्ञान दिले. या शिष्यांनी देखील नंतर स्वतंत्र संहिता रचल्या.